11 फेब्रुवारी मंत्रिमंडळ बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ निर्णय पुढीलप्रमाणे. देहरजी मध्यम पाटबंधारे प्रकल्प, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघरसाठी 2599.15 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चाला मंजुरी. प्रकल्पातून 69.42 दलघमी पाणीसाठा वसई विरार महापालिकेच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित. 2. जनाई शिरसाई उपसा सिंचन योजना, तालुका दौंड, बारामती आणि पुरंदर, जिल्हा पुणे योजनेच्या कालव्यांना बंदिस्त नलिका वितरण प्रणालीत रूपांतरण करण्याच्या कामासाठी विस्तार आणि सुधारणा अंतर्गत 438.48 कोटी रुपयांना प्रशासकीय मान्यता. जनाईतून दौंड, बारामती, पुरंदर तालुक्यातील अवर्षण भागात 8350 हेक्टरला सिंचन. शिरसाईतून बारामती, पुरंदरच्या अवर्षण भागात 5730 हेक्टरला सिंचन. 3. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणात बदलण्याचा निर्णय देखील आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातील आपत्ती व्यवस्थापन समितीमधून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना वगळण्यात आल्यामुळे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडल्याची चर्चा होती. मात्र आता राज्य सरकारने या निर्णयात बदल केला आहे. आता मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री या समितीत राहणार आहेत.